जय शिवराय मित्रांनो, स्वागत करतो आपला मित्र मी गणेश जगताप महा अपडेट या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, तुम्ही थंबनेलहून लक्षात आणलंच असेल की आजचं जे अपडेट आहे महत्त्वाचं अपडेट आहे, म्हणजे आज वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस आहे आणि आजच्या दिवशी महाराष्ट्र शासनाने एक शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. बरेच शेतकऱ्यांना मित्रांनो चौथ्या हप्त्याची प्रतीक्षा लागलेली होती. नेमकं ही योजना बंद झाली का, चौथा हप्ता मिळणार का, नेमका चौथा हप्ता कधी मिळणार, तर मित्रांनो आज त्याच्यावर पूर्ण निरासन होणार आहे आणि चौथा हप्त्याचं लवकरच शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात होणार आहे. नमो शेतकरी महासन्मान निधीचा चौथा हप्ता आहे. हा जो हप्ता आहे मित्रांनो तर एप्रिल ते जुलैपर्यंतचाच हा हप्ता आहे आणि मित्रांनो आता सध्या ऑगस्ट म्हणजे आज वीस ऑगस्ट रोजी हा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो सविस्तर अपडेट आपण आजच्या या महा अपडेटमध्ये जाणून घेणार आहोत. अपडेटला सुरुवात करण्याआधी आपण या चॅनलवर जर नवीन आलेला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा व जास्तीत जास्त माहिती पुढील शेतकरी बांधवांना शेअर करायला पण विसरू नका. तर मित्रांनो जसे पी एम किसान योजनेअंतर्गत वर्षाला सहा हजार मिळत होते, तसं राज्य सरकारने ही नमो शेतकरी महासन्मान निधी योजना सुरू केल्यानंतर राज्य सरकारचे सुद्धा सहा हजार रुपये मिळायला सुरुवात झाली. परंतु मित्रांनो याचा आतापर्यंत तीन हप्ते मिळाले आणि चौथा हप्त्याला बराच उशीर झालेला आहे. म्हणजे आज जुलैपर्यंतचाच हा हप्ता आहे आणि आज म्हणजे वीस ऑगस्ट आहे, म्हणजे आजच्या दिवसापर्यंत अजूनही शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा झालेला नव्हता. आज हे अपडेट प्राप्त झालेले म्हणजे इथून पुढं लवकरच शेतकरी बांधवांना तुमच्या बँक खात्यामध्ये चौथ्या हप्त्याची रक्कम जमा होणार आहे. यासाठी गेल्या वेळेस ह्याच्यात सहा सहा हजार रुपये म्हणजे पी एम किसानचे दोन हजार आणि नमो शेतकरी महासन्मान निधी चार हजार असे मिळून सहा हजाराचं हप्ता वितरित केलेला होता. आताचा जो चौथा हप्ता आहे तो फक्त दोन हजार रुपयांचा हा हप्ता लवकरच शेतकरी बांधवांच्या डेट थेट महा डी बी टी प्रणालीद्वारे बँक खात्यात जमा होणार आहे. तर सविस्तर अपडेट आपण जाणून घेऊया आजच्या या महा अपडेटमध्ये. तर मित्रांनो आपण या ठिकाणी बघू शकता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत चौथा हप्ता लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी तसेच प्रशासकीय खर्चासाठी निधी वितरित करण्याबाबत आज हा वीस ऑगस्ट दोन हजार चोवीसचा जी आर आहे, म्हणजे आजच्या दिवसाचाच हा जी आर महाराष्ट्र शासनाने कृषी व पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभागातून हा शासन निर्णय क्रमांक प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो यामध्ये सन दोन हजार तेवीस चोवीसच्या अर्थसंकल्पीय भाषणामध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेत राज्य शासनाच्या अनुदानाची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना घोषित करण्यात आली. त्यास अनुसरून केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत देण्यात येणाऱ्या प्रतिवर्षी प्रति शेतकरी सहा हजारच्या अनुदानामध्ये राज्य शासनाची आणखी सहा हजार इतक्या निधीची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी योजना राबविण्यास संदर्भ क्रमांक एक येथील शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आली आहे. तसेच सदर योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना लाभ अदा करण्यासाठी एक व राज्यस्तरावर स्थापन करण्यात येणाऱ्या राज्य प्रकल्प संनियंत्रण कक्षाच्या प्रशासकीय खर्चासाठी एक अशी एकूण दोन स्वतंत्र बचत खाती उघडण्यास उघडण्यास संदर्भ क्रमांक दोन येथील शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आली आहे. प्रस्तुत योजनेकरता संदर्भ क्रमांक तीन अन्वये पहिला हप्ता माहे एप्रिल ते जुलै लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी सतराशे वीस कोटी इतका निधी, संदर्भ क्रमांक चार अन्वये दुसरा हप्ता माहे ऑगस्ट ते नोव्हेंबर लाभार्थ्यांना अदा करण्यास सतराशे ब्याण्णव कोटी निधी इतका, तसेच संदर्भ क्रमांक पाच अन्वये तिसरा हप्ता माहे डिसेंबर ते मार्च लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी दोन हजार कोटी इतका निधी, अशा प्रकारे एकूण पाच हजार पाचशे बारा कोटी इतका निधी वितरित करण्यात आला आहे. आता संचालक कृषी आयुक्तालय पुणे यांनी संदर्भ क्रमांक सहा येथील पत्रकान्वये केलेल्या विनंतीस अनुसरून सन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा लेखा शीर्षक अंतर्गत मंजूर तरतुदीमधून प्रस्तुत योजनेअंतर्गत चौथा हप्ता म्हणजे आत्ता जो हप्ता पडणार आहे तो एप्रिल ते जुलै लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी एकूण रक्कम दोन हजार एक्केचाळीस पॉईंट पंचवीस कोटी या व या योजनेअंतर्गत प्रशासकीय खर्चासाठी रक्कम वीस पॉईंट एक्केचाळीस कोटी अशा प्रकारे एकूण रक्कम दोन हजार एकसष्ट पॉईंट सहासष्ट कोटी इतका निधी वितरित करण्याची शासनाच्या बाब विचाराधीन होती. तर मित्रांनो, आता जो शासन निर्णय नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत चौथा हप्ता म्हणजे माहे एप्रिल ते जुलै लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी दोन हजार एक्केचाळीस पॉईंट पंचवीस कोटी इतका निधी वितरित करण्यास शासनात करण्यास व योजनेअंतर्गत प्रशासकीय खर्चासाठी वीस पॉईंट एक्केचाळीस कोटा कोटी असा एकूण दोन हजार एकसष्ट पॉईंट सहासष्ट कोटी इतका निधी वितरित करण्यास शासनाची मान्यता देण्यात येत आहे. तर मित्रांनो, लवकरच नमो शेतकरी महासन्मान निधीचे जे लाभार्थी आहेत त्यांच्या बँक खात्यामध्ये ही रक्कम जमा होणार आहे. तर मित्रांनो, अपडेट आवडल्यास लाईक करा व जास्तीत जास्त माहिती पुढील शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. भेटूया अशा एका नवीन अपडेटमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.